अरे बापरे, काय म्हणतोय?
मी काय म्हणतो, हा गाय घेऊन जाय.
अल मेला काय करतोय मला नाव मेला एक नंबरचा खोता पोर माझा कसा काय खोतामध्ये काय तुला सांगू सुधारे.
नाही खरोखर खोटा आहे.
अरे बाबा आपल्या किसन देवांना हे बघ ही सगळी तरुण वर्ग फुलं बसलाय, बरोबर ना?
होय होय,
अरे पण चांगला जात.
रसिका हो, गण गवळण ही परंपरा कोकणच्या खेळे नमनाची, गण गवळण ही परंपरा कोकणच्या खेळे नमनाची. गवळण भागात भूमिका असते कृष्ण सुदामा फाकड्याची, कृष्ण सुदामा फाकड्याची.
हा आला कुठनं? त्याला वाटला मोठा दरवाजा इथेच आहे.
त्याला माहिती आहे.
अल मेल्या, तुला काय राधाकृष्ण मंदिराचा दरवाजा वाटला काय? मी येणार नाही तर येणार नाही तर मंदिरात. पोर नुसता काय मेला खोटा कर्माचा पोर, तुला सांगतो काय सुधारे. अरे बाबा हा माझा पोर कधी सुधारणार?
घंटा नाही वाजून आला.
म्हणजे
अरे बाबा तुला
नाही सुधरेल सुधरेल म्हणतोय.
सुधरेल, त्याला चार गोष्टी सांगतो, सुधारला तर मेला सुधारला. अला तूच. अरे बाबा काय सांगू सुधारल्या, आपला बघ हा तरुण वर्ग जनसमुदाय सगळा फुलं बसलाय, पण चांगली चांगली लोक या साखर कोंड्यातली चांगली चांगली सुशिक्षित लोक आपली पाठीमागं बसलेत बघ, आणि त्यांच्या सारख्या आशीर्वादामुळे आपण हा कार्यक्रम करतोय.
सांग बाबा. बरोबर आहे बरोबर आहे. हा मग
काय माहितीये काय सुधारल्या? अरे बाबा आपल्या कृष्णदेवांना किती जन्म घ्यावे लागले?
हो तर
अरे वेगवेगळे जन्म आपल्या देवबाप्पांना घ्यावे लागले, या राधा कृष्णाला वेगवेगळे जन्म घ्यावे लागले.
बरोबर आहे.
का घ्यावे लागले? आतापर्यंत आपण बरेचसे कार्यक्रम बघतो, त्याच्यात काय ऐकतो, सगळं अचकट पचकट ऐकतो आणि ते ऐंशी टक्के तेच घरात घेऊन जातो, बरोबर ना? पण आपली लोक, कोकणातली लोक काहीतरी सुधारली पाहिजे. बघा ह्या परमेश्वराला वेगवेगळी रूप घ्यावी लागली. द्वापार अरे द्वापार युग गेलं, सतयुग गेलं, त्रेतायुग गेलं आणि आता कुठला युग आहे?
हा हा कलियुग कलियुग आलंय.
कलियुग आहे.
इकडे इकडे आहे.
अरे चाली पण युगामध्ये मनुष्य प्राणी होता, परंतु तो आतापर्यंत सुधारलेला नाही. ह्याच्यात हलका हा माझ्या कुंडलीला जन्माला आलाय ना, ह्याच्यात हलका मनुष्य प्राणी आता पण सगळीच माणसं काही तशी नाही, परंतु माणसाचं जीवन जर सुधारायचं असेल, मनुष्य हा एकमेव प्राणी असा आहे की चौऱ्याऐंशी योनी फिरल्यानंतर त्याला जन्म प्राप्त झालेला आहे.
हा बरोबर आहे.
मग मनुष्य प्राणी हा मांजराच्या जन्मात आलेला आहे, गाढवाच्या जन्मात आलेला आहे, चिमणीच्या जन्मात आलेला आहे, अगल्या सगळ्या योनीतला जन्म घेतलेला हा मनुष्य प्राणी आहे आणि त्याला हा मनुष्य प्राण्याचा हा देह भेटलेला आहे. परंतु आजकालचा मानव प्राणी आहे ना, तो ऐंशी नव्वद टक्के काहीतरी खोट्या कलम करत बसतो आणि पाच दहा टक्के काहीतरी चांगलं करत बसतो. ह्या परमेश्वरा सुद्धा आपल्या एका ठिकाणी राधाकृष्णाचं मंदिर आहे, ह्या परमेश्वरा सुद्धा वेगवेगळी लूप घ्यावी लागली. कधी लामाचं लूप घ्यावं लागलं, कधी बलिरामाचं लूप घ्यावं लागलं, वेगवेगळी लूप घ्यावी लागली. त्याचं कारणच हे आहे की मनुष्य प्राणी काय आतापर्यंत सुधारलेला नाहीये. आणि हे जर आपल्याला सुधारायचं असेल तर त्या परमेश्वराची एकनिष्ठ झालं पाहिजे. आजच्या थातलवतनी, आजच्या मानक मायलवतनी काय करतात तुला माहित आहे सुधारल्या? कलावती देवीची वती भरतात, काय मायावती देवीची वती भरतात आणि सासू सासलं कुठं राहतात? गोत्यात राहतात. बरोबर ना? आपला तरुण वर्ग आहे, या तरुण वर्गाने आपल्या आई वडिलांची सेवा करायला शिकले पाहिजे.
आज अभ्यास भरपूर केलेला दिसतोय बा.
आपल्या आई वडीलच हे देव आहेत. आपण काय करतोय माहितीये काय? जास्त आपल्या बायकोचा ऐकतोय आणि आई वडिलांना काय करतोय, वेगळ्या पद्धतीनं त्रास देतोय. आता होता नाही, लक्षात घ्या. आपला जर हा देह सुधारायचा असेल, आपल्यावर जर चांगले संस्कार पाहिजे असेल तर आपण आई वडिलांची सेवा करायला शिकलं पाहिजे. बरंच काय चांगलं झालं काय, कारण आजचा तरुण वर्ग हा बाकीच्या वेगळ्या माध्यमातून हा बिघडत निघाला पाहिजे, बिघडत निघाला आहे आणि त्याच्यातून काहीतरी सुधारणा झाली पाहिजे.
हा हा हा
एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी सांगतो. बरंच काही चांगलं सारखं आहे, पण या ठिकाणी सांगतो माझ्या सुधारण्याने इथे कशाला बोलवली नाही ते पहिल्यांदा विचार करून घ्या.
लवकर जागेवर आलास.
अरे हा ब्रह्मण त्या लोकांना सांगितलं, या पहिला पोराला सुधार तुझ्या.
अरे ते तुला सांगितलं, अरे माझा फोनच सुधारला नाही, अशीच मोठी पंचायत झाली. ते जाऊ दे सुधारल्या, तू मला इथं कशाला बोलवलं ते सांग.
तुला कशाला बोलवलेलं माहिती आहे काय?
कशाला कशाला
अरे आपल्या येथे आपल्या श्रीकृष्णदेव आले होते.
काय म्हणतोय काय सुधारल्या?
हा मग त्याने आपल्याला एक छोटीशी कामगिरी सांगितली, मोठी नाही.
अरे बापले बापले, कसली एवढी कामगिरी सांगितली नाही.
सोळा शस्त्र एकशे आठ गवळणींचा मेळा.
ए, तुझा बापूच मेला, मेला सांगणार नाही का कोण मेला, कोण मेला, फाटफाट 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 मध्ये बोल.
अरे वेडा, मेळा नव्हे, जमाव जमाव.
अरे जमाव मेल्या
सोळा सहस्र एकशे आठ गवळणींचा मेळा.
एक चार दोन.
तो थाटमाट करून मथुरे नगरी चाललाय.
अरे बापले,
हा, तो मथुरे नगरी न जाता आपल्याच गोकुळात राहायला पाहिजे.
अरे पण त्या गवळणी आहेत कुठं असं म्हणतोय?
ही कामगिरी आपल्याला पार पाडायचे. गवळणी.
त्या बघ.
तो बघ, तो बघ.